यशवंती हायकर्स खोपोली आणि विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या वतीने तालुकास्तरीय आंतरशालेय मैदानी स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. यशवंती हायकर्स खोपोली आणि विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने खालापूर तालुकास्तरीय शालेय मैदानी स्पर्धा रविवारी दिनांक 2 फेब्रुवारी रोजी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंत पाटणकर क्रीडांगणावर मोठ्या उत्साहात संपन्न पडला. सदरील स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रीय धावपटू मनोहर कदम, खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी खोपोली शहरातील खेळाडूंसाठी येत्या काळात भव्य असे क्रीडा संकुल उभारण्याचे आश्वासन कुलदीपक शेंडे यांनी मनोगत व्यक्त करताना दिले. स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यास शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर व अनेक क्रीडाप्रेमी उपस्थित होते. सदरील स्पर्धेमध्ये एकूण 495 खेळाडूंनी सहभाग घेतला असून स्पर्धा 12 वर्ष मुले मुली, 14 वर्ष मुले मुली आणि 17 वर्ष मुले मुली अशा विविध गटात घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये राम हरी धोटे शिशु मंदिर या शाळेने विजेतेपदाचा चषक पटकावला, तर कार्मेल कॉन्व्हेंट शाळेने उपविजेतेपद मिळवले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खोपोली शहरातील सर्व क्रीडा शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. यशवंती हायकर्स खोपोली आणि विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या वतीने झालेल्या तालुकास्तरीय आंतरशालेय मैदानी स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे खोपोलीतील युवा उद्योजक विक्रम शेठ साबळे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे तसेच यशवंती हायकर्स खोपोली यांनी कौतुक केले.
झालेले आहे, त्यांनी कृपया कोणी ट्रॅकमध्ये येऊ नये.